काही वर्षापूर्वीपर्यंत कर्णबधिर व्यक्तींना वाहन चालवण्याचा परवाना मिळत नव्हता, कारण ऐकायला येत नसल्यामुळे ते वाहन कसं चालवू शकतील असा प्रश्न होता. पण आता लक्षात आलेलं आहे की वाहन चालवताना आपण डोळ्यांनी भोवतालचा वेध घेत असतो, कानाने नाही. आणि त्यामुळेच भारत सरकारने याचा सहृदयतेने विचार करून कर्णबधिर व्यक्तींना वाहन चालवण्याचा परवाना दिलाय. याचा खरा फायदा या व्यक्तींना होतोय, हा व्यक्तिमत्व विकासाकरता आहे. मग ते शिक्षण असू दे, नोकरीच्या ठिकाणी जाणं असू दे, मौज मजेकरता असू दे, पण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता वाहनाचा आनंद घेणं हा कर्णबधिर व्यक्तींना पण आता सहज उपलब्ध झालेला आहे.